नमस्कार मित्रांनो, फक्त 12,553 सबस्क्रायबर पाहिजेत 1 लाख family complete व्हायला. त्यामुळं रोज लाईव्ह घेत आहे रात्रीचं, तर सपोर्ट करायला विसरू नका. आणि तुम्हाला आमचे कॉमेडी व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करा. आणि व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब व्हायलाच पाहिजे. तुम्ही जेवढं लाईक, शेअर, कमेंट करणार तेवढंच उत्स्फूर्ततेनं आणि नवीन नवीन काहीतरी बनवण्यास आम्ही पण उत्सुक होऊ शकतो. त्यामुळे जास्तीत जास्त लाईक, कमेंट करत जावा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. 1 लाख सबस्क्रायबर लवकर कंप्लीट करा मित्रांनो, स्वप्न पूर्ण करा. एका अतिशय हालाकीच्या परिस्थितीतला मुलगा आणि अशा एका गावातनं 1 लाख सबस्क्रायबर यूट्यूबचं करतोय कंप्लीट, हे ऐकायला खरोखर महाराष्ट्रासाठी अभिमानास्पद असेल आणि माझ्यासाठी तर मित्रांनो काय सांगायची गोष्ट नाही ती, कारण की हे 1 लाख सबस्क्रायबरचं सुख करोडो रुपये देऊन पण आपण घेऊ शकत नाही. आणि ते स्वप्न भरपूर लोकांचं, भरपूर लोकांचं म्हणण्यापेक्षा करोडो लोकांचं स्वप्न पूर्ण होत नाही ते एक एकदा. कारण आम्ही त्या स्टेजपर्यंत पोचलेलो आहे आणि लवकरच तुमच्या आशीर्वादाने 1 लाख पूर्ण होणार आहे, एवढीच इच्छा आहे. मे महिन्यातच होऊ दे. रातोरात काय चमत्कार घडेल काय सांगता येत नाही युट्यूबवर, तरीसुद्धा मित्रांनो, स्क्रीनवर एकदा डबल क्लिक करून लाईव्हला सुद्धा लाईक करा आणि कोण आमच्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी व्हिजिट करा चॅनलवर आणि खरोखर तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात मनापासून कळवा, कारण की तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला अजून चांगले चांगले व्हिडिओ बनवण्यास किंवा आमच्या व्हिडिओमध्ये काहीतरी बदल करण्यास फार गरजेचं ठरेल, मदत होईल. प्लीज सगळ्यांनी एकदा स्क्रीनवर डबल क्लिक करून लाईव्हला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. एका अशा गावातून, म्हणजे त्या गावामध्ये साधं एक बससुद्धा येऊ शकत नाही टायमात. टायमात म्हणण्यापेक्षा बस कॉलेज चालू असली तरच असतं, नाहीतर बसच नसतं आमच्या गावात. अशा एका ठिकाणाहून महाराष्ट्रानं एवढं प्रेम दाखवलं अशा एका गरीब पोराला, तर स्वतःला गरीब म्हणणं चुकीचं आहे, कारण की आम्ही मनानं भरपूर श्रीमंत आहोत. तर हे महाराष्ट्राचं प्रेम, आपुलकी आणि माझ्यावर दाखवलेली माया, माझ्या कुटुंबावर दाखवलेली माया हे माझ्यासाठी खास आहे, आपुलकीचंच आहे. आणि लवकरात लवकर 1 लाख सबस्क्रायबर काही पण करून लवकरात लवकर कंप्लीट करा. माझं यूट्यूब सुरुवात केल्यापासून स्वप्न आहे एकदा सिल्वर प्ले बटन घ्यायचं, एकदा यूट्यूबकडनं आपण काहीतर साध्य केलेलं दाखवायचं जगाला. माणसाच्या इच्छा कठोर असल्या की काय पाहिजे ते साध्य करू शकतो हेच दाखवायचा प्रयत्न चालू आहे मित्रांनो, बाकी काय नाही. फेमस व्हायचं, पैसा मिळवायचं हे आपलं काम मुळातच नाही. हां, फेमस व्हायचं आहे आपल्याला, कारण की आपण जे काम करणार आहे भविष्यात एक मोठं स्वप्न आहे, त्याच्यासाठी तर आम्ही यूट्यूबवर आलेलो आहे. त्या स्वप्नासाठीच सगळं करायचं आहे. जे काय मिळवायचं आहे, जे काय घडवायचं आहे, जे काय करायचं आहे, सगळं फक्त आणि फक्त त्या स्वप्नासाठी करायचं आहे.
एकच देवाचरणी कायम माझी प्रार्थना असेल, लवकरात लवकर माझ्या स्वप्नाला सुरुवात होऊ दे आणि लवकरात लवकर स्वप्न कंप्लीट होऊ दे. आणि त्यासाठी तुमच्या सर्वांचा प्रेम आणि प्रतिसाद अजून भरपूर पाहिजे. आणि खरोखर एकदा सगळ्यांनी स्क्रीनवर डबल क्लिक करून लाईव्हला लाईक करून घ्या आणि एकदा व्हिजिट करा आमच्या चॅनलवर. तुम्ही खरोखर बाहेर पडणार नाही आमच्या चॅनलवरनं, याची गॅरंटी आम्ही घेतो. कारण की फार छान छान तुमचं मन मोकळं होण्यासारखं आणि पोट भरून हसण्यासारखे व्हिडिओ आहेत आपले. आणि तुम्हाला कसे वाटतात कमेंट करायला विसरू नका. मी सांगायला लागलोय म्हणून हे करू नका, तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये मांडा आणि लाईव्हला गप्पा गोष्टी करू शकता तुम्ही कमेंटद्वारे. 52 जण CC मध्ये आहे, कोणीतरी एकाने लाईक केलेला आहे लाईव्हला, तर बाकीचे 51 जण एकदा स्क्रीनवर डबल क्लिक करा. भरपूर लोकांचा असा गैरसमज आहे की मी कोणाचा तर व्हिडिओ बघितलो तर त्याला पैसा भेटतो, तर तसं काय नाही मित्रांनो. तुम्ही जर ॲड बघितला तरच पैसा भेटतो समोरच्या माणसाला, ते सुद्धा पैसा म्हणजे पैसाच भेटतो, रुपया नाही भेटत. एक पैसा भेटण्यासाठी कमीत कमी 10 जण बघायला लागतात ॲड. 4000 लोक बघितल्यानंतर कुठं तर 70 रुपये भेटतात. तर ह्यो गैरसमज आधी डोक्यातनं काढून टाका. मी लाईक केलो, कमेंट केलो, याचा व्हिडिओ बघितलो तर याला पैसा भेटतो. कारण की जोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर ॲड बघत नाही तोपर्यंत मला तुमच्याकडनं एक पैशाचा फायदा होणार नाही. आणि एक पैशाचा फायदा होण्यासाठी 10 जणांनी ॲड पाहायला पाहिजे. 10 जणांनी ॲड बघितल्यानंतर मला एक पैसा भेटतो तुमच्याकडनं. आणि फक्त माझे व्हिडिओ बघून मला पैसा बिसा भेटत नाही, एवढंच 4 लोक जास्त मला पाहतात, 4 लोक जास्त मला ओळखतात, हे एकच फायदा होतो. आणि लाईक जेवढं करशील तेवढं जास्त लोकांपर्यंत माझे व्हिडिओ पोचायला मदत होते.
त्याच्या व्यतिरिक्त काहीही नाही. आणि हा यूट्यूब, इन्स्टा, फेसबुक लई डेंजर आहे मित्रांनो. कोणाला काय पाहिजे ते बनवून देऊ शकतं आणि कोणाला काय आहे ते सगळं हिसकावून घेऊ शकतं. मी दोन्ही गोष्टी अनुभवल्या यात, कारण की मी सुरुवात केलो त्यावेळेला यूट्यूबमध्ये शून्यातूनच सुरुवात केलो, कारण माझं साईड बिझनेस होता. आणि यूट्यूबमधनं शून्यातून सुरुवात करून माझ्या साईड बिझनेसला पण शून्यातच नेऊन ठेवलं आहे यूट्यूबनं. खरं आज मला अक्कल आल्यामुळं मी यूट्यूब, इन्स्टा, फेसबुकला साईडला ठेवलं आहे. म्हणजे रोज तेवढंच एक Shorts बनवतो आहे, व्हिडिओ, लाँग व्हिडिओ वगैरे आता बनवत नाही मी, कारण की जोपर्यंत तुमचा प्रतिसाद मोठ्या प्रमाणात भेटत नाही, म्हणजे दिवसाला कमीत कमी लाख 2 लाख व्ह्यूज जोपर्यंत माझ्या चॅनलवर येत नाही तो
जय श्री राम. जय श्री राम.
पाहुण्याचं एवढ्या टायमात व्हिडिओ कॉल यायला लागलाय, काय करायचं सांगा. वाजलेत किती आता? अरे बाबा, लाईव्ह चालू आहे रे, तुला कसं सांगू आता. मित्रांनो, मला आता आल्यात काहीतरी कमेंट करतोय, इमर्जन्सी असणार मित्रांनो. तर सगळ्यांनी एकदा स्क्रीनवर डबल क्लिक करून लाईव्हला पण लाईक करा. चॅनलला सुद्धा
जय श्री राम.
लवकरात लवकर 1 लाख subscribe complete. चला, बाय बाय सांगून परत लाईव्हला आलो मी. भाच्याचा फोन होता त्यामुळे लाईव्ह स्टॉप केला होता मित्रांनो. परत पॉज केलेला आहे, रिपॉज केलेला आहे. राजेश गेमिंग हाय, नमस्कार. राजेश गेमिंग और सुनाओ, क्या सुनना चाहते हो भाई?
ज्ञान चाहिए यूट्यूब के बारे में, फेसबुक के बारे में या इंस्टा के बारे में? मैं अभी घर पे रूम पे हूँ, सो रहा हूँ। कहाँ पे हो तुम? राजेश gaming welcome. पहले लाईव्ह को लाईक कर दो स्क्रीन पे डबल क्लिक करके. सगळ्यांनी एकदा स्क्रीनवर डबल क्लिक करून लाईव्हला लाईक करा मित्रांनो. आणि ज्यांनी कोणी आमचे व्हिडिओ बघायला नाही, जाऊन बघा आणि 1 लाख सबस्क्रायबर लवकरात लवकर कंप्लीट करा. आपको सबस्क्राइब कर दिया, धन्यवाद भाई. मराठी आता है ना? मित्रांनो, हे बघा, राजेश गेमिंग म्हणून कोणतरी दादा आलेत आपल्या लाईव्हला, कमेंट करायला लागल्यात. तसं तुम्ही सुद्धा कमेंट करू शकता आणि लाईव्हला लाईक सुद्धा केल्यात आणि आमच्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब केलेत बघा, तुम्ही पण करा. आणि ह्यो सपोर्ट, ह्यो प्रतिसाद मला भरपूर पाहिजे. आपके वीडियो पे कमेंट करता हूँ, फिर हमको भी आपके वीडियो पर कमेंट करता हूँ, फिर हमको भी भूलना मत. अरे भाई, फिर से तू उसी रास्ते पे जा रहा है. अरे भाई, तू अच्छा अच्छा कंटेंट बना यार. जितना अच्छा अच्छा कंटेंट बनाएगा ना, किसी को पूछने की जरूरत नहीं पड़ेगी. मैं अभी लाइव पे क्यों पूछ रहा हूँ? मुझे जल्दी 1 लाख सब्सक्राइबर कंप्लीट करना है और एक एक आदमी को समझ में नहीं आता है सब्सक्राइब क्या है, लाइक कैसे करने का है, कमेंट कैसे करने का है, बहुत सारे लोगों को मालूम नहीं है. तो उसके बारे में बोलता हूँ मैं. और मुझे ठीक है, मैं सब्सक्राइब कर लूँगा, लेकिन आपके चैनल में मुझे इंटरेस्ट नहीं रहेगा तो आपको ही नुकसान हो जाएगा. इसलिए आप अच्छे अच्छे कंटेंट बनाओ और जितना ज़्यादा कंसिस्टेंसी बनाओगे, टाइम टू टाइम जितना वीडियो डालोगे, एक ही टाइम बनाकर जब तक आप वीडियो नहीं पोस्ट करोगे तब तक आपका पोस्ट में जितना भी कंटेंट अच्छा वाला हो लेकिन Viral नहीं होगा. लेकिन एक टाइमिंग फिक्स करके जिस दिन से आप काम करना चालू करेंगे उस दिन से आपका कंटेंट Viral होना स्टार्ट हो जाएगा. लेकिन जब Viral होगा आपका कंटेंट, तब आपका कंटेंट अच्छा होना चाहिए.
एक भी कंटेंट आपका बुरा वायरल हो गया तो आपके चैनल पर बहुत असर पड़ेगा उसका। तो इसलिए हर एक कंटेंट अच्छा बनाओ, जितना हो सकता है उतना अच्छा बनाने की कोशिश करो। और पहली बार, दूसरी बार, तीसरी बार में अच्छा कंटेंट नहीं बनता है, तो उसके लिए क्या करना पड़ता है, प्रयास करना पड़ता है। रोज़ रोज़ प्रैक्टिस, जितना प्रैक्टिस होगा उतना अच्छा अच्छा कंटेंट बनेगा, एडिटिंग भी अच्छा बनेगा, बात करने की शैली भी अच्छी बनेगी। सब जितना प्रैक्टिस रहेगा उतना सब क्वालिटी मेंटेन हो जाएगा। तो डेली काम करिए, लेकिन आपका जो कोई भी काम है उसको छोड़ के मत काम करिए, इतना ही। Free Fire Max video short video है हमारा। ओके भाई, मैं पहले खेलता था, एक 5-6 साल पहले फ्री फायर पबजी सब खेलता था, काम धंधा छोड़ के वो भी किया मैंने, लेकिन नहीं, उसमें अभी इंटरेस्ट नहीं है। वो टाइम पास के लिए अच्छा है, लेकिन बहुत सारे लोगों का अभी वो टाइम बर्बाद कर रहा है, टाइम ही नहीं फ्यूचर ही बर्बाद कर रहा है वो। इसलिए मुझे बहुत सारे गेमिंग के ऑफर आए थे ऐड के, तो मैंने नहीं किया है और करूँगा भी नहीं, क्योंकि मेरा फ्यूचर अलग है, मेरा ड्रीम अलग है, मेरा काम अलग है। Thank you Rajesh भाई, thank you so much. ज़रूर सपोर्ट करूँगा आपका। आप हमारे एक वीडियो पे कमेंट कर दीजिए, मैं आपका लिंक मेरे इंस्टाग्राम स्टोरी पे लगा लूँगा। उतना तो कर सकता हूँ मैं आपके लिए फ्री में। दूसरे क्रिएटर की तरह पैसा नहीं लेता मैं स्टोरी लगाने के लिए आपके तरफ से, क्योंकि आप मेहनत कर रहे हो, मेहनत करने वाले के पास पैसा नहीं लेने का। स्ट्रगल के टाइम पैसा होता है नहीं होता है मालूम है मुझे। मैं बहुत सारे परेशानियों से सामना करते हुए यहाँ तक पहुँचा हूँ और अभी भी कर रहा हूँ। क्या हुआ पहले वीडियो पे कमेंट, शॉर्ट वीडियो पे कौन से भी एक वीडियो पर आप कमेंट कर दीजिए, मैं आपका राजेश गेमिंग नाम चेक करके आपका लिंक कॉपी करके इंस्टाग्राम स्टोरी लगा लूँगा। और आपका इंस्टा आईडी भी है तो वो भी बताओ, कमेंट में मेंशन कर दूंगा, चलेगा?
मित्रांनो, हे बघा, सगळ्यांनी एकदा स्क्रीनवर डबल क्लिक करून लाईव्हला लाईक करा. जेवढं लाईव्हला लाईक करणार तेवढं जास्त लोकांपर्यंत माझं लाईव्ह पोचणार. आणि माझ्या चॅनलमध्ये ज्यांना रुची आहे, ज्यांना इंटरेस्ट आहे, ती सगळी सबस्क्राईब करतील, माझे व्हिडिओ बघून पोट धरून हसतील, मस्त मजेत राहतील. आणि ज्यांना आवडत नाही त्यांनी सबस्क्राईब खरोखर करू नका. खरं ज्यांना आवडते त्यांनी लवकरात लवकर 1 लाख subscribe complete करायला मदत करा मित्रांनो. आणि एक 1.5 मिनटं लाईव्ह घेतो, मला पण झोप जोरात येत आहे. बाय बाय. हाँ ठीक है, ओके राजेश भाई, okay, thank you so much, इतनी देर इतने रात को मेरे साथ बात करने के लिए धन्यवाद. तर मित्रांनो, लास्टचा अर्धा मिनटं आहेत. सगळ्यांनी एकदा स्क्रीनवर डबल क्लिक करून लाईव्हला लाईक करा आणि आमच्या चॅनलवर एकदा नक्की विजिट करा, कारण की तुम्ही पोट धरून हसणार गॅरंटी आहे. आणि व्हिडिओमध्ये काय तर बदल करायचा असेल तरीसुद्धा आम्हाला कमेंट करा. आणि 1 लाख सबस्क्रायबर लवकरात लवकर कंप्लीट करायचं आहे म्हणून आपण लाईव्ह घेत आहे रोज रात्री 9 ते 10 11च्या ह्या दरम्यान, वेळ फिक्स नाही. तर जास्तीत जास्त लोकांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि 1 लाख लवकरात लवकर कंप्लीट करा. माझं एक स्वप्न 1 लाखाचं लवकर पूर्ण होऊ दे आणि माझ्या एका नवीन युगाला सुरुवात होऊ दे मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्नाटक माते.